Preview. Preview.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी लोकसभेचे निवडणूक जे मतदान केंद्रावर मतदान होणार आहे आणि मतदान होत असताना आपण बघू शकतो, या ठिकाणी आपण आलेलो आहे. या ठिकाणी हे जिल्हा परिषदचं ग्राउंड असून या ठिकाणी जिल्हा परिषदचं ग्राउंड पूर्णपणे सज्ज झालेले आहे. 08 वर्धा लोकसभा मतदारसंघातील 036 धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघात तिचे मतदान केंद्र म्हणजे या ठिकाणी पूर्णपणे हे मतदान केंद्र सज्ज झालेले आहे. या ठिकाणी संपूर्णपणे एक सेल्फी, मतदान केल्यावर एक सेल्फीसाठी सुद्धा एक शाब्बास अमरावती म्हणून असे बोर्ड लावलेले आहे. तसेच वर्धा लोकसभा मतदारसंघ, धामणगाव विधानसभा मतदारसंघ, तहसील कार्यालय चांदूर अंतर्गत हे पूर्णपणे सज्ज झालेले आहे. या ठिकाणी संपूर्णपणे आता काही वेळातच मतदानाला सुरुवात होणार आहे. त्यापूर्वीच हे मतदान सुरुवात होत असताना त्यापूर्वीच हे पूर्णपणे जिल्हा परिषदचे ग्राउंड सज्ज होऊन या ठिकाणी अनेक मतदार आज मतदान करणार आहे आणि आता काही वेळातच मतदानाला सुरुवात होणार आहे. त्या संदर्भात पूर्णपणे सज्ज होऊन आणि आपण बघू शकतो का मतदान अधिकार यामध्ये हे ऑफिस आहे आणि पूर्णपणे पोलिंग सज्ज झालेलं आहे आणि संपूर्णपणे आता काही वेळातच मतदानाला सुरुवात होणार आहे. आणि पोलिसांचा बंदोबस्तसुद्धा पूर्णपणे लागलेला आहे आणि कुठलेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून या ठिकाणी पूर्ण पोलीस वर्ग सज्ज झालेले आहे. म्हणजे येणाऱ्या मतदान केंद्रावर येणाऱ्या मतदानावर पोलिसांची करडी नजर आहे. तसेच या ठिकाणी कर्मचारी वगैरे पूर्णपणे सज्ज झालेले आहे आणि काही वेळातच आता मतदानाला सुरुवात होणार आहे. आणि संपूर्ण हे चांदूर रेल्वे तहसील कार्यालय येथील कर्मचारी असून पूर्णपणे सज्ज होऊन आता एक 7 वाजतापासून मतदानाला सुरुवात होणार आहे. सकाळचे 6:45 वाजलेले आहे आणि काही वेळातच प्रत्येकजण आपला वर्धा लोकसभेचा विकास व्हावा म्हणून मतदानाचा हक्कसुद्धा बजावणार आहे. मतदान केंद्रावर आपण आलो असता मतदान केंद्रावर मतदानाला सुरुवात झाली आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी रांगा लागलेल्या आहे आणि सकाळचे 7 वाजलेले आहे आणि 7 वाजताच आता मतदानाला सुरुवात सुद्धा झालेली आहे आणि प्रत्येकजण आपला मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावित आहे. मतदान केंद्र पूर्णपणे सज्ज झाले असून या ठिकाणी मतदान केंद्रावर मतदान सुद्धा सुरुवात झालेली आहे आणि संपूर्ण कर्मचारी हे पूर्णपणे आपलं कर्तव्यावर पार असून आपले कर्तव्य सुद्धा बजावित आहे.
आज दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी 8 वर्धा लोकसभा मतदारसंघ, 36 धामणगाव विधानसभा मतदान संघाअंतर्गत 85 नंबरचं हे चांदूर रेल्वेचं मतदान केंद्र आहे. ते आम्ही पूर्णतः महिलांना, स्त्रीला समर्पित केलेलं आहे. तिचे मतदान केंद्र असं या मतदान केंद्राचं नाव दिलेलं आहे.
संपूर्ण आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या जीवनामध्ये ती म्हणजे स्त्री ही महत्वाची भूमिका बजावत असते. आई, बहीण, मैत्रीण इत्यादी भूमिकेमध्ये ती सतत काम करत असते आणि तिचं मतदानातील आणि लोकशाहीतील तिचा जो मतदानाचा टक्का आहे तो वाढवण्याच्या दृष्टीने आमचं आजचं हे 85 नंबरचं मतदान केंद्र संपूर्णतः महिलांना समर्पित असून तिथे मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी क्रमांक 1, 2, 3 ह्या सर्व महिला आहेत. आणि आज तिथे प्रथम महिला मतदारांनी आपलं मत नोंदवून मतदानाला इथे सुरुवात झालेली आहे. महिलांचा मतदारातील सगळा टक्का वाढवावा याच्यासाठी हा चांदूर रेल्वे तालुक्याचा एक छोटासा उपक्रम आहे.
लोकशाहीचा मोठा उत्सव आहे. जसे मी मतदान केले तसे सर्वांनीही मतदान करावे हीच विनंती आहे.
आज आपल्या देशाचा लोकशाही सर्वात मोठा उत्सव आहे. या उत्सवामध्ये मी मतदान केलेले आहे. सर्वांना माझी विनंती आहे की सर्वांनी मतदान करावे.
मी वर्धा लोकसभा मतदारसंघाचे दुसऱ्या टप्प्यातील मतदान केलेलं आहे आणि सर्वांना आवाहन करतो की भरपूर मतदान करावे. वर्धा मतदारसंघाचा विकास व्हावा यासाठी मी सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी ताकदीने मतदान करावे.
काय तुम्ही कोणत्या अपेक्षेवर मतदान केलं?
विकासाच्या याच्यावर मी मतदान केलं.
तुम्ही मतदान केलं, काय सांगा?
वर्धा लोकसभेचा विकास व्हावा याकरता मी मतदान केलेले आहे.
तारीख 26ला मतदान केलेलं आहे. वातावरण ठीक आहे.
मी आज 26/4ला मतदान केलेलं आहे. वातावरण ठीक आहे, शांत आहे.
आता ZP शाळेमध्ये मतदान केलेले आहे. मतदान वोटिंग म्हणजे चालू आहे.
मतदान केले असता तुम्ही कोणत्या उद्देशाने मतदान केले?
विकास झाला पाहिजे, आम्हाला एवढी पोरं आहे आम्ही, रोजगार मिळाला पाहिजे
आणि देशात चांगला सुरळीत चालला पाहिजे, देशाचा चांगला विकास झाला पाहिजे, देश हा आपला प्रगतिशील झाला पाहिजे, यासाठी आम्ही वोटिंग केलेली आहे. आणि उमेदवारांनी आमच्यावर लक्ष द्यावं, आम्हाला नोकरीची आशा आहे. ठीक आहे, धन्यवाद.